आप देख रहे न्यूज चॅनल पटलापूर मध्ये आर एस एस वाल्यांची एक नामवंत शाळा त्या शाळेमध्ये साडेतीन आणि चार वर्षाच्या दोन चुमुकल्यावर तिथला सफाई कामगार अत्याचार करतो आहे तर म्हणलं तर त्या ठिकाणी महिला असायला पाहिजे अत्याचार केल्यानंतर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला आई वडील पोलीस स्टेशनला गेले तेरा तास त्या पोलीस स्टेशन मध्ये होते वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला याचा संताप संपूर्ण बदलापूर मध्ये पसरला सोशल मीडियावर हजारो अशा पद्धतीचे मेसेज यायला सुरुवात झालं आणि बदलापूर मध्ये लोकांनी बंडच केला भारताच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर साला नंतर अकरा तास रेल्वे बंद असलेलं पहिल्यांदा मी बघत आहे पंचवीस तीस हजार माणसं त्या रेल्वे ट्रॅक वर होते आणि त्यांची मागणी एकच आहे शासनावर आमचा विश्वास नाही प्रशासनावर आमचा विश्वास नाही आमचा विश्वास नाही फाशी द्या याशी भयानक मागणी लोकांनी त्या ठिकाणी केलेली आहे मुख्यमंत्र्याच्या अपिलाला लोक ऐकायला तयार नाही स्वतः त्या ठिकाणी गिरीश महाजन तीन तास होते कोणी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही शेवटी लाठी चौकशी करण्याऐवजी आजच्या लोकांना अटक करायला सुरुवात झालेला आहे या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे त्या आरोपीला फाशी मिळालं पाहिजे या देशामध्ये कुठेही असा प्रकार घडता कामा नये शासनाने स्वतः हो, सोडली पाहिजे या मागणी करता आणि संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडीच्या वतीनं चोवीस तारखेला महाराष्ट्र बंद आहे सोलापूर मी बंद राहील सोलापूर हे मार्शललाचं शहर आहे सोलापूर हे श्रमिकाच शहर आहे त्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर शहरातल्या नागरिकांना श्रमिकांना व्यापाऱ्यांना दुकानदारांना कॉलेजच्या व्यवस्थापकांना सगळ्याला आमची हात जोडून विनंती राहणार रा आहे चोवीस लाख कडकडीत बंद करा आणि ही प्रवृत्ती पुन्हा कामा नये केवळ बदलापूर नाही आहे कलकत्त्यामध्ये सुता अशी घटना घडली ठाण्यामध्ये सुद्धा अशी घटना घडली त्या ठिकाणी अकोल्याला सुद्धा अशी घटना घडली तासाला चार घटना घडू लागलेल्या बैलावर आहे आणि आज मी आरोप करतो आहे पंतप्रधान मोदीवर तुम्ही आल्यापासून दुप्पट झालेला आहे कारण काय बिलकिश बनोवर सामुदायिक बलात्कार करतात जलमटेपीची शिक्षा होती त्यांना तुरुंगामधून सोडता वीराप्रमाणे त्यांचं स्वागत करता ही लांचना तुम्ही अशा पद्धतीने प्रोत्साहन दिल्यामुळं या घटना घडू लागलेल्या आहेत कोणाच्याही घरात घटना घडेल म्हणून आम्ही एकजुटीने येणार